नमस्कार, VTK YOGA ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला या सुंदर दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. तर जे आपले वडीलधारी माणसं असतात, वयस्कर लोक असतात, त्यांच्यासाठी अतिशय सोपा आणि सुंदर व्यायाम घर बसल्या त्यांच्या शरीरातले सर्व अवयव अतिशय व्यवस्थित चालण्यासाठी, रक्ताभिसरण अतिशय व्यवस्थित होण्यासाठी एक छोटा आणि सुंदर असा एक व्यायाम देतो की ज्याचं नाव आहे मसाज. त्याला तुम्ही काही म्हणू शकता, थक्की मसाज म्हणतो आपण, पण तो थक्की मसाज आज मी तुम्हाला अतिशय सुंदर पद्धतीने देतो. वयस्कर लोक असू द्या, आजारी लोक असू द्या किंवा ज्यांना चालता येत नाही अशा लोकांनी सुद्धा हा अभ्यास घरी बसून केल्यानंतर त्यांच्या शरीरातील रक्ताभिसरण क्रिया अतिशय व्यवस्थित होते आणि त्यांचं आयुष्यमान वाढतं, ते सुदृढ होतात, पचनक्रिया सुरळीत होते, पोटातले गॅसेस निघून जातात आणि असणारे छोटे मोठे आजार ते सुद्धा निघून जातात. तर मित्रांनो, जास्त उशीर न करता मी लगेचच ह्या अभ्यासाला सुरुवात करतो. तर दोन्ही हाताच्या टाळ्या अशा पद्धतीने वाजवायच्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तर ही जी बोटं आहेत, हे बोटाचे वरचे जे पॉईंट आहेत ते एकमेकाला टच झाले पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला टाळ्या वाजवायच्या आहेत. हात असे घ्यायचे आणि हा पोर्शन बोटाचे हे भाग हे एक आणि दुसऱ्या बोटाचे हे भाग एकमेकाला असे स्पर्श करतील आणि त्या अशा पद्धतीने आपल्याला टाळ्या वाजवायच्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तर हे मी तुम्हाला 10 दाखवलेले आहे, पण तुम्ही हा अभ्यास करताना 10च्या ठिकाणी 20 केलं तरी चालेल. याचा अर्थ असा की कमीत कमी 30 सेकंद तरी तुम्ही त्या टाळ्या वाजवल्या पाहिजे. आता दुसरा अभ्यासात, त्याच अभ्यासातला दुसरा भाग, हा पोर्शन आहे हाताचा आणि दुसऱ्या हाताचा हा पोर्शन, असे दोन्ही एकमेकाला असे मारायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. आता याच्यानंतर हे हाताची प्रत्येक बोटं मालिश करायचे. करंगळीपासून सुरुवात करू, नंतर करंगळीच्या शेजारचं बोट, त्याच्यानंतर मधलं बोट, त्याच्यानंतर अंगठ्या शेजारचं बोट, त्याच्यानंतर अंगठा, अशा पद्धतीने मालिश करायची. करंगळी दुसऱ्या हाताची, करंगळी शेजारचं बोट, मधलं बोट, अंगठ्या शेजारचं बोट आणि अंगठा, अशा पद्धतीने मालिश करायची. ते या पुढचा अभ्यास लगेचच घेतो. हात, आता हाताला मारायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. पुन्हा एकदा बघून घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. हाताच्या प्रत्येक पॉईंटवर मारायचे. जिथं सांधा असेल तिथं जास्त मारलं तर चालेल. जर सांध्यामध्ये जर वायुदोष असेल तो वायुदोषसुद्धा निघून जातो, रक्ताभिसरण क्रिया सुरळीत चालते. दुसरा हात तसाच घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. तर हे 20 वेळा केलं. आता त्याच्यानंतर हाताच्या पाठीमागच्या बाजूलाही मारायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. म्हणजे मी 20 वेळा केलं, तुम्ही 20च्या ऐवजी 30 वेळा केले तरी चालेल. दुसरा हात तसाच घ्यायचा आहे, हाताच्या पाठीमागे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. 20 वेळा केलं. आता दोन्ही हाताला मालिश करायची. मालिश करायची म्हणजे घर्षण करायचं. घर्षण केल्यानंतर जी ऊर्जा तयार होते ती ऊर्जा रक्ताभिसरण क्रियेला मदत करते. दुसरा हात तसाच घ्यायचा आहे, तसाच फिरवायचा आहे. आता हे खुर्चीत बसून सुद्धा करता येतं, खाली बसूनही करता येतं, उभं राहूनही करता येतं. मी आता खाली बसून केलेलं आहे. तर <clears throat> लगेच पुढचा अभ्यास देतो मी तुम्हाला. आता आपल्या हे सांधे, हे शोल्डर, मान इथे थोडे हलके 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 धक्के मारायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 11 12 13 14 15. दुसऱ्या साईडला घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आता याच्यानंतरचा अभ्यास, डोक्याला थोडं थोडं असं हलकंसं मारायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. हे 20 वेळा केले तरी चालतं, 30 वेळा केले तरी चालतं. कमीत कमी अर्धा एक मिनिट तरी तुम्ही हे हळूहळू हळूहळू मारायचं. त्याच्यानंतर गालालाही मारायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आता ज्या ज्या भागाला आपण मारलेला आहे तो तो भाग थोडासा घासून घ्या, मालिश करा. आता डोक्याला मारलेलं आहे तर आपल्याला डोक्यावरून असा हात फिरवून घ्यायचा आहे गोल पद्धतीनं. त्याच्यानंतर हे आपलं कपाळ किंवा ह्या भुवया त्याला असं थोडंसं दाबायचं आहे, सोडायचं आहे, दाबायचं आहे, सोडायचं आहे, दाबायचं आहे, सोडायचं आहे, दाबायचं आहे, सोडायचं आहे. जोरात दाबा, सोडून द्या, जोरात दाबा, सोडून द्या, पुन्हा एकदा जोरात. नंतर थोडंसं खाली यायचं आहे, डोळ्याच्या खाली दोन्ही हात असे फिरवायचे डोळ्याच्या खालून. त्याच्यानंतर यायचं आहे कानाकडं. आता कानाला काय करायचं, असं वळायचं आहे, दोन्ही साईडला खेचायचं आहे. 1, थांबून राहा, सोडून द्या. 2, हा मुंडरा सोडून द्या. 3, कानाला जोरात ओढाय, सोडून द्या. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तर त्याच्यानंतर हे जे कान आहेत, हे कान असे दाबायचे, सोडायचे, असे दाबायचे, सोडायचे, दाबायचे, सोडायचे, दाबायचे, सोडायचे. पुन्हा एकदा दाबून घ्या, सोडून द्या, दाबून घ्या, सोडून द्या. आता काय झालं, आपले हात झाले, डोकं झालं, गाल झाले आणि आता राहिलं पोट. तर पोटावरही मारायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 17, 18, 19, 20. 20 वेळा करा, 30 वेळा करा, किती वेळा करा, फक्त हलकंसं मारायचं आहे की जेणेकरून आपल्या पोटालाही जास्त त्रास नाही झाला पाहिजे, अशा पद्धतीनं मारायचं. आता त्याच्या पुढं या, आता आपल्याला सीटला मारायचं आहे. सीटला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अशा पद्धतीनं सीटलाही मारायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, आपला पाय असा उभा करायचा, उभा करायचा आहे आणि हे जे पाय आहेत, हे पाय, ह्या पायाला इथून इथपर्यंत मारायचं. सुरुवातीला कमीत कमी 10, 15, 20 वेळा मारा, 20 वेळा मारायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. पाय सोडून द्या. त्याच्यानंतर पिंढऱ्या ते गुडघा इथपर्यंत मारायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. पुन्हा एकदा हीच क्रिया करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. हे 20 वेळा मारायचं. दुसरा पाय तसाच घ्यायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. आता घोटा ते गुडघा, दुसरा पाय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 18 19 20. आता पायाला मारलेला आहे, पायाला थोडंसं मालिश करून घ्या. त्याच्यानंतर राहिल्या मांड्या. आता मांड्याला हे मारायचं आहे. 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. 20 वेळा मारा. दुसऱ्या पायाला तसंच मारायचं आहे. पाय थोडासा उभा करायचा की जेणेकरून आपणाला आपल्या मांडीला व्यवस्थित मसाज होईल अशा पद्धतीने मारायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 20. दोन्ही पायाला मारलेलं आहे. दोन्ही पायाला थोडंसं मालिश करून घ्यायचं आहे. आता राहिला आपला तळवा, पायाचा तळवा. आता ह्या पायाच्या तळव्याला तेल लावलं तरी उत्तम, नाही लावलं तरी चालतं, पण तेल लावून जर अभ्यास केला तर आपले डोळेसुद्धा चांगले राहतात आणि वाताचे दोष कमी होतात. तर सुरुवात करूया. पायाचे तळवे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. परत पायाला मालिश करून घ्या. दुसरा पाय घ्या, दुसऱ्या पायाला तसंच मारायचे. पाहून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. पायाला मालिश करून घ्यायची. मित्रांनो, हा अभ्यास कसा वाटला? चांगला वाटला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये तुम्ही प्रतिक्रिया द्या. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.